कळवण तालुक्यातील हिंगळवाडी, पाळे, गोपाळखडी, एकलहरे गावातील कोबीचं पीक संकटात आलं. यामुळे शेतकरी हवालदिल झाले. कोबीचं पीक घेताना शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. दिवसाआड स्प्रे मारून देखील कोबीचं पीक संकटात सापडल्याचं चिन्ह दिसत आहे. डावनिया, अळई, काटकरपा या आलेल्या रोगांमुळे खूप मोठ्या प्रमाणात खर्च करून देखील दोन पैसे मिळतील या आशेनं शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात खर्च होऊन देखील मेहनत तसंच कसरत करावी लागते. याविषयी आमच्या प्रतिनिधींनी प्रगतिशील शेतकरी अभिमन्यू निकम, नाना निकम, ऋषी निकम, तेजस निकम, योगेश अभिमन्यू निकम यांच्याशी संवाद साधला.
नमस्कार, हॅलो नाशिक न्यूजमध्ये आज आपण आलो आहोत एक कोबीच्या प्लॉटमध्ये. की मित्रांनो, कोबी हे असं पीक आहे की अळीच्या प्रादुर्भावामुळे प्लॉट कंट्रोल होत नाही आहे. तर आपण सविस्तर माहिती आपल्या गावातील प्रगतिशील शेतकरी अभिमन्यू निकम आणि नाना निकम यांच्या प्लॉटवर आपण आलेलो आहोत आणि आपण सविस्तर माहिती त्यांच्याकडनं आज ऐकून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तर कोणतं आळीचं कोणत्या पिकावर कसं काय आलेलं आहे आळी? कोबी
आळीचा प्रादुर्भाव यावर्षी जास्त आहे कोबीवर आणि आम्ही ॲडमिरल म्हणून व्हरायटी लावली आहे ती. हां, 1-2 एकर आहे क्षेत्र, पण मग प्रादुर्भाव जास्त आहे आळीचा.
तर नेमकं आपला प्लॉट किती आहे?
2 एक एकर आहे.
2 एकर. आणि आतापर्यंत तुम्ही किती प्रयत्न केला आहे आळी कव्हर करण्यासाठी?
झाले 2-3 स्प्रे झाले, होतंय कंट्रोल त्याच्यावर.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.